नमस्कार, आपणा सर्वांच्या आवडत्या एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण नवरात्रीचे हटके उखाणे पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. पहिला नवरात्रीला आईने पाठवलं खूप सारं फराळ. पहिल्या नवरात्रीला आईनं पाठवलं खूप सारं फराळ. रावांसोबत सासरी करते मी नवरात्रीची पहिली माळ. देवीला घातला हिरवा चुडा. देवीला घातला हिरवा चुडा. रावांच्या जेवणात निघाला खडा. सत्यनारायण पूजेला देवासाठी वाचतात पोथी. सत्यनारायण पूजेला देवासाठी वाचतात पोथी. रावांचे नाव घेते आणि देवी मातेची भरते मी ओटी. सोन्याचे ताट चंदनाचा पाक. सोन्याचे ताट चंदनाचा पाट. पंचपक्वानाचा थाटमाट. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. अनवाणी पायाचा ठेवला आहे मी उपवास. अनवाणी पायाचा ठेवला आहे मी उपवास. रावांचे नाव घेते मी तुमच्यासाठी खास. महादेवाच्या मस्तकावर गंगा आणि चंद्राचे स्थान. महादेवाच्या मस्तकावर गंगा आणि चंद्राचे स्थान. रावामुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. मुंबईला नाटक लागले मोरूची मावशी. मुंबईला नाटक लागले मोरूची मावशी. रावांचे नाव घेते दसऱ्याच्या दिवशी. देवीजवळ अखंड ज्योत प्रबळ करते. देवीजवळ अखंड ज्योत प्रबळ करते. आशीर्वाद मिळो मला रावांसोबत सुखी संसार करते. देवीला वाहते खणा नारळाची ओटी. देवीला वाहते खणा नारळाची ओटी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. आदिमाया आदिशक्तीची करते आराधना. आदिमाया आदिशक्तीची करते आराधना. रावांचे नाव घेऊन करते घटस्थापना. अक्षदा पडतात अंतरपाट होतो दूर. अक्षदा पडताच अंतरपाट होतो दूर. रावामुळे सौभाग्यवती झाले सांगतात सनईचे सूर.
आई जगदंबा तुझी रूपे आहेत आठ. आई जगदंबा तुझी रूपे आहेत आठ. राव आणि मी करते सप्तशतीचा पाठ. खणा नारळाने भरते मी देवीची ओटी. खणा नारळाने भरते मी देवीची ओटी. रावांचे नाव घेते खास तुमच्या आग्रहासाठी. सासरची मंडळी आहे खूप हौशी. सासरची मंडळी आहे खूप हौशी. रावांचे नाव घेते दसऱ्याच्या दिवशी. कांजीवरम साडी बनारसी खण. कांजीवरम साडी बनारसी खण. रावांचं नाव घेते आज आहे विजयादशमी सण. नवरात्री स्पेशल उखाणे तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.